सुटला 11 सुटला आणि 11 मध्ये 4 गाड्यांच्या मध्ये लढत चालली.
अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर असा जोड पोचतोय. ज्या बैलाने अखंड हिंदुस्थान गाजवला असा बक्या डॉन आणि त्याच्यासोबत सर्जा. छोट्या ड्रायव्हरचं निर्विवाद वर्चस्व.
ए गावला
गावलं
नाही गावला, दोन तडाखा आयोजकांचं खाल्लं पण त्यांनी.
काळ आला होता परंतु वेळ आली नव्हती म्हणून वाचला.
पुढच्या वेळेला या ठिकाणी आपलं पतंग होईल, लक्षात घ्या. आयोजक तिथं दोघ जण.
गाडी क्रमांक 11चा निकाल, निकाल निकाल. गाडी क्रमांक 11चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी नाचा प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव महाराज ऑडिओ गराडे या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या छोट्या ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. नाचाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव साळुंके सुसगाव, सचिन शेठ घरात कडा आणि अमित शेठ जगदाळे गराडे यांचा या ठिकाणी दशम हिंद केसरी बकासूर पाल आणि त्या जोडीला कुमारी अंकिता अंकुरण रणजित निंबाळकर, अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर फलटण यांचा या ठिकाणी.